हा मोर्चा बंधुत्वाचा आहे शांततेचा आहे वातावरण बिघडवण्याचा प्रयत्न वारकरी संप्रदायामध्ये काही घुसखोर घुसले भुष्क आहे कीर्तनकाराच्या रूपानं जे घुसखोर आहे ते राजकारण करायला निघाले आहे समाजातली शांतता बिघडवण्यास निघालेली आहे आम्ही खरे धार्मिक आम्ही खरे हिंदू म्हणण्यात काही अर्थ नाही आम्ही सगळे वारकरी संप्रदायाचे आहोत आम्हाला बंधुभाव पाहिजे आम्हाला वातावरण शांततेचं पाहिजे समाजामध्ये याकरता आम्ही प्रयत्न करणारे आहोत त्यांना मात्र विध्वंस करायचा आहे धर्माच्या नावाखाली माणसा माणसा फरक करायचा आहे त्याच्यातून मताची पोळी वाजायची हे चाललेलं त्यांचं फक्त मताकरता चाललेलं आहे त्याच्यामध्ये कोणतंही धार्मिक कारण त्यांचं नाही ज्या पद्धतीने नथुराम गोडसे होण्याची भाषा कीर्तनकारांच्या तोंडून केली जाते कुठेतरी एक धम एक प्रकारची धमकीच आहे गृह खात्याने देखील काय याची दखल घेतली पाहिजे खात्याने दखल घेतली पाहिजे एवढं चॅनल चालला सगळं चालल्यावर ग्रह खात्याने दखल न घेणं याचा अर्थ तुमचा पाठिंबा आहे काय अशा प्रवृत्तीला असं आहे तुम्ही दथुराम गोडसे होण्यास निघालेले आहेत याचा अर्थच असा का तुम्ही आप प्रवृत्तीला आणि देशाच्या विरोधात आहे तुम्ही देश हिताच्या विरोधात आहे राज्य हिताच्या विरोधात आहे ही दुष्ट प्रवृत्ती आहे आणि दथुराम गोडसे हे दुष्ट प्रवृत्तीचं प्रतीक आहे संगमनेरकर मागणी काय संगमनेरकर भावना व्यक्त करतायत की आम्हाला तुकाराम हवेत नथुराम नको तुम्ही देखील कसं बघताय साहेब नाही आम्ही तुकारामवालेच आहोत संत ज्ञानेश्वरराव तुकारामवाले तुकाराम आम्ही नरहरी सोनाराव आहोत आम्ही सावतामाळीचे आहोत आम्ही संत दामाजीचे आहोत आम्ही आम्ही सगळे संभावाचे आणि सगळ्यांना बरोबर घेऊन जाण्याचा विचार हा आमचा विचार आहे यांना माणसा माणसं भेद निर्माण करायचे